सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळ होताच माझी कामं थोडीशी सुरुवातीची आटपल्यानंतर मी येते अंगणात आणि टेरेस गार्डनवर, कारण दोन्हीकडेही मी देवासाठी म्हणून फुलं झाडं लावलेली आहेत. तर जी आवश्यक आहेत अशीच फुलं मी देवासाठी घेते आणि ऑलमोस्ट जी फुलं आहेत ते मी झाडावरच सोडलेली असतात. तर देवासाठी फुलं घेतल्यानंतर माझी पुढची कामं सुरू झालेली आहेत. आज बनवलं आहे मसरांना. तर बेंगलोरमध्ये मसरांना आपल्याकडं दहीभात म्हणू शकतो आपण, तर बनवलं होतं. त्यासाठी घट्ट दुधात अगोदर भात कालवून घ्यायचा आणि नंतर त्यात थोडंसंच दही घालायचं. फोडणी, हिंगाची फोडणी, थोडीशी कोथिंबीर आणि द्राक्षे घातलेली आहेत. डाळिंब असेल तर तेही घालू शकता. आणि इथं टाकलेलं आहे कर्नाटकी तडका, थोडंसं म्हणजे उडदाची डाळ उड आणि हरभऱ्याची डाळ दोन्हीही थोडेसे तुपात लालसर करून मग ती फोडणी भातात टाकायची, म्हणजे दिसायलाही छान लागते. आणि आपण जेव्हा हा डबा खाऊ त्यावेळेस त्या डाळी असतात ना, त्या भातात भिजल्यामुळे खाताना तोंडात अशा छान येतात, म्हणून त्या डाळी टाकलेल्या आहेत. डब्याला भाजीसाठी भाजी बनवली होती. इथं मिक्स फ्लावर आणि कॅप्सिकम, थोडंसं गाजर असं भाजी बनवली होती. नाश्त्यासाठी झटपट बनतात म्हणून पोहे बनवले होते आणि ते सगळ्यांना देऊन झाल्यानंतर इडली राहिली होती, तर इडलीला म्हटलं थोडीशी फोडणी टाकून तेही खाऊन घ्यावं, कारण इडल्या बऱ्याच राहिल्या होत्या, पण फक्त माझ्यासाठी मी इथं फोडणी करून घेतली आहे. छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर इडली जी असते त्याला आपण कापून घ्यायची छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आणि त्या फोडणीत फिरवून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी साखर आणि चुटूकभर मीठ टाकलेलं आहे, कारण साखर टाकल्याने ना त्या इडल्या थोड्याशा ज्या आंबट असतात त्या गोड आंबट अशा लागायला लागतात आणि त्यामुळं जास्त छान लागतं. जसं की आपला ढोकळा लागतो ना तसंच लागतं. कोथिंबीर आणि हिंग, मिरचीचा एक मस्त वास त्या इडलीला येतो आणि मग तुम्ही केचपबरोबर किंवा पुदिना चटणीबरोबर खाऊ शकता. सकाळची कामं झाल्यानंतर माझं गार्डनिंग सुरू होतं. संध्याकाळी आज जिरेनियमचे जे प्लांट होते ते खूपच वाढले होते, म्हणून मी त्यांना कटिंगपासून दुसऱ्या दुसऱ्या पॉटमध्ये आणखीन कुणाला देण्यासाठी किंवा एक्स्ट्रा म्हणून असं मी वाढवत होते. जिरेनियम अतिशय सुंदर असं प्लांट आहे. कटिंगने खूप छान ग्रो केलं जातं म्हणून त्याला वाढवलेलं आहे मी.
आणि अगदी पॉट असा वापरायचा की ज्यातून सगळं पाणी निर्झरा होईल, तरच ती जे प्लांट्स असतात ते जगतात. म्हणून पाणी जातं की नाही व्यवस्थित म्हणून मी बघत होते, व्यवस्थित पाणी जात होतं. तर अशा प्रकारे माझे दोन कलर्सचे पॉट जिरेनियमचे तयार झालेले आहेत. हे बाल्कनीत आणि घराच्या कोपऱ्या कोपऱ्यातून ठेवले तर अतिशय सुंदर दिसतात. गुच्छाने वाढणारा हा जिरेनियम जरूर तुमच्या गार्डनमध्ये सामील करा. तर हे जे मोठे मोठे इंडोर प्लांट्स असतात ते दिसायला खूप छान दिसतात, पण अतिशय उंच असे झाले की ते असे एकटे एकटे उंच उंच वाढतात. म्हणून मी काय केलं, त्यांना यापूर्वी असे कट करून मातीत झाकून ठेवले होते. तर बघू शकता तुम्ही त्याचे खूप सुंदर अशा त्या कटिंग्सपासून दुसरे नवीन प्लांट्स तयार झालेले आहेत. इतके सारे प्लांट्स आता मला लावायचे आहेत, रिपॉटिंग करायचं आहे. पॉट सगळा तयार आहे आणि हे जे कटिंग्सपासून अगदी छोटे छोटे सुद्धा बेबी प्लांट्स तयार झालेले आहेत, ज्यांना मी छोट्या पॉटमध्ये आणि जे मोठ्या प्रमाणात लांब लांब तयार झालेले आहेत हे वाले, तर यांना मी मोठ्या पॉटमध्ये शिफ्ट करणार आहे. तर चला भेटूया.